वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय. त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे, ही मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे. आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो, पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन, त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे. सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते. अनेक मित्रमंडळी, हितचिंतक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय. आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे, नुसतं सांगून चालणार नाही, तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आम्ही हेल्मेट वाटप करतोय, आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय, तुम्ही यातनं अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा. कारण ॲक्सिडेंट जेव्हा होतो, ही गोष्ट घडू नये, पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ॲक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे बाईक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे. कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहेत त्यांना आम्ही बोलवलं, त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं. हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय. आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेबजी पाटील असतील नेते, आमचे रविनाथ पाटील, रवीजी पाटील असतील, रघुनाथजी भोईर असतील, आमचे रवी भगतजी असतील, राजू शर्माजी असतील, सगळे नेते, सुभाष कदम असतील, प्रशांत कदम असतील, सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील. त्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम आणि अनेक ठिकाणी साकारले जातात.
विधान परिषद गाजर
भाग हा खरं तर महाराष्ट्राच्या पटलावर आता सगळ्यात वेगवान पद्धतीनं ज्याची प्रगती होणार आहे असा भाग आहे. आणि अशा वेळेला मग वाढत्या लोकसंख्येबरोबर इथले प्रश्नही मोठे आहेत आणि त्यामुळे नैनासारखा प्रकल्प एका बाजूला येऊ घातला आहे, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि ग्रामस्थांच्या भावना समजून घ्यायलाच कोणी तयार नाही. तो विषय आम्ही मांडला. त्यातल्या छोट्या छोट्या त्रुटी होत्या, त्यामुळे प्रकल्प जटिल झाला होता. सिडकोची भूमिका सुलतानी होती, त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला, ते प्रश्न मांडले आणि त्यामध्ये आता सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न पॉझिटिव्ह दिशेने पुढे चालला आहे. सिडकोच्या घरांच्या किमती वाढी होत्या, त्या विषयामध्ये कमी केल्या पाहिजेत ही मागणी आम्ही केली. नागरिकांना आनंद झाला की आमची भावना कोणीतरी मांडतंय. त्या ठिकाणी पनवेलचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न असेल की 20 वर्षानंतरही पनवेलला पाण्याची समस्या राहू नये यासाठी शिलार आणि पोशीर धरणामध्ये आपल्यासाठी पनवेलसाठी एक हक्काचा कोटा असावा, तो विषय मंजूर करून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. खारघरच्या दारूबंदीचा विषय असेल किंवा आमच्या भागातल्या अनेक समस्या, म्हणजे पनवेल बस डेपोचा रखडलेला प्रश्न असेल किंवा नवी मुंबईतला 1000 करोडचा घोटाळा, त्या माध्यमातून EWS साठी जनसामान्यांची लाटलेली घरं असतील, या सगळ्या विषयामध्ये ज्वलंतपणे विषय मांडण्याचे आम्ही प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी सातत्याने अनेक विषय या सभागृहात मांडण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे त्या विषयामध्ये सकारात्मक उत्तर सुद्धा आम्हाला सरकारकडनं मिळालेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पुढे जाऊ. या माध्यमातून जनतेला आवाहन पण करू की जे जे विषय आपल्यापर्यंत असतील, ते ज्वलंत आहे, ते आम्ही आपण आमच्यापर्यंत पोहोचवले तर एक आमदार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही या ठिकाणी करू. आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत, आमच्या सरस्वती काताराताई पण आहेत. मी सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना आणि जनतेला शुभेच्छा देतो.
पहिल्या पहिलं तर मी welcome Vikrant दादा बाळासाहेब पाटील आमचे यांचा आज वाढदिवस आहे. माझ्या संघटनेच्या वतीने आणि माझ्या पूर्ण लोक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी यांना पहिले वाढदिवस खूप शुभेच्छा देतो. ज्या प्रगतीने साथ तुम्ही चालल्यात, खरंच आमचं म्हणजे स्वप्न आणि ते बोलतं ते साकार होत चालले. तर तुम्ही ज्या पद्धतीने काम करता आणि सर्व युवाच्या चेहऱ्यावर डोक्या फक्त एकच का विक्रांत दादा काय काम करतो, तर खरंच आमचं मन भरून येतं. कारण की मला लहान म्हणजे ज्या पद्धतीला मी चेहरा मोरा नव्हतो तेव्हापासून मला बाळासाहेबांनी समजून घेतलेला आहे. तर ह्यो चेहरा मी कधी विसरणार नाही. आणि सगळ्यात पहिले साहेब सांगा, तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही बघता का साहेबांचं ते काम आणि त्यांची करायची पद्धत काय, त्यांचं विधानसभेमध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही बघता आज वस्ती लोक किती वाढत चालले आहेत. तर प्रशांत दादासाहेब काम करत होते आणि जर त्यांच्याच म्हणजे बोलतात ना सोने पे सुहागा, तशी विक्रांत दादा भेटले ना, ते जोमाने काम करतात. तर खरंच याच्यासाठी आमच्या पनवेलकरांसाठी मोठा विषय कुठलाच नाही. तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, आम्ही तुमच्या पाठी असेच राहू. फक्त आमच्या कार्यकर्त्यांकर आमच्याकर तुम्ही असंच लक्ष द्या.